नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live one हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज प्रसिद्ध हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी आर्थिक विवंचनेतून पाच फेब्रुवारी रोजी आत्महत्या केली. शिरीष महाराज मोरे यांच्या आत्महत्येनंतर वारकरी संप्रदायासह महाराष्ट्र हळहळला. त्यांनी मृत्यूपूर्वी लिहून ठेवलेल्या चिठ्ठीत आपल्यावर बत्तीस लाखांचे कर्ज झाले असून ते फेडणे शक्य होत नसल्यानं टोकाचे पाऊल उचलत असल्याचं लिहिले होते. यानंतर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मोरे कुटुंबियांच्या मदतीला धावून आले आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोरे कुटुंबाला मदतीचा हात देण्याचा निर्णय घेतला आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांना बत्तीस लाख रुपयांची मदत करणार आहेत. आमदार विजय शिवतारे यांना शिंदेंनी काल शिरीष महाराज मोरे यांच्या घरी जाऊन ही मदत त्यांच्या कुटुंबियांना सुपूर्द करण्यास सांगितले आहे. दरम्यान आपल्या पश्चात आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत करण्याची आर्त विनवणी शिरीष महाराज मोरे यांनी आपल्या मृत्यूपूर्वी लिहिलेल्या पत्रातून सर्व मंडळींना केली होती. त्यांच्या याच विनवणीला साथ देत संवेदनशील स्वभावाचे नेते अशी ओळख असलेले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोरे कुटुंबाला आर्थिक विवंचनेतून बाहेर काढण्यासाठी आपला मदतीचा हात पुढे केलाय.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live one news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.